मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun सायलीला विचारतो, म्हणजे हा फोटो तुम्ही इथे आणून ठेवला का? तेव्हा सायली हो असं म्हणते. तर Arjun कपाटातून लगेच तो फोटो बाहेर काढतो आणि सायलीला त्याचा जाब विचारू लागतो की तुम्ही का इकडे फोटो घेऊन आलात? त्या फोटोवर मार्क पाहून आता Arjun विचारतो, हे सगळं तुम्ही केलंय का? मग आता सायली पुन्हा हो म्हणते. तेव्हा Arjun आता दार बंद करतो आणि सायलीला विचारू लागतो, तुम्ही हे का केलं सांगा अगोदर. मग आता सायली म्हणते, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, अलिबागला ज्या बाई आपल्याला दिसल्या त्या Pratima आत्याच होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर असे भाजल्याचे रवण होते आणि म्हणूनच मी Pratima आत्यांच्या फोटोवर सुद्धा ते काढले. आणि एक मिनिट असं म्हणून ती व्हाईट कलरची ओढणी घेऊन येते आणि त्या फोटोवर अर्ध तोंड झाकून असं ठेवते. त्यावेळी Arjun ला ती म्हणते, त्या बाईंनी सुद्धा असंच अर्ध तोंड आपलं झाकून घेतलं होतं, कारण त्यांचा तो भाग पूर्णपणे भाजल्यासारखा वाटत होता असं म्हणून आता सायली Arjun ला अगदी तळमळीने सांगत असते की ती Pratima आत्याच आहेत. Arjun जरा रागातच म्हणतो, हा काय मूर्खपणा चालवलाय मिसेस सायली, तुम्हाला अजूनही वाटतं का त्या Pratima आत्या होत्या म्हणून? मग आता सायली म्हणते, तुम्हाला पुरावे हवे होते ना, मग पहा ना समोर आहेत पुरावे माझ्या. Arjun आता तिला म्हणतो, तुम्ही हे जे काही चालवलंय ना त्याचा काहीच उपयोग होणार नाहीये. अहो तुम्ही घरातील सर्वांना अगोदरच सांगायला हवं होतं की भिंतीवरचा फोटो तुम्हीच काढला आणि इकडे घेऊन आलात. खाली सर्वजण किती पॅनिक झाले आहे तुम्ही पाहिलं ना. मग आता सायली म्हणते, मी तेव्हा सांगितलं नाही कारण मला कुणालाच म्हणजे पूर्ण आजीला खोटी आशा अजिबात दाखवायची नाहीये. तेव्हा Arjun म्हणतो, म्हणजे? त्यावेळी सायली म्हणते, अहो मी जर पूर्णाजींना सांगितलं असतं की मी अलिबागला Pratima आत्यांना पाहिलं आणि मग नंतर आपण जेव्हा शोधायला गेलो असतो तेव्हा त्या आपल्याला सापडल्या नसत्या, तर त्यांचा किती मूड ऑफ झाला असता आणि त्यांना काय वाटलं असतं असं म्हणून सायली आता थांबते. तेव्हा Arjun म्हणतो, एक मिनिट, पण पुन्हा एकदा अलिबागला जाणार आहोत का Pratima आत्यांना शोधायला? त्यावेळी सायली म्हणते की हो सर, मी तेच म्हणते तुम्हाला. Arjun म्हणतो, नाही असं होणारच नाही. आता अशा रेफरन्समध्ये आपण जर Pratima आत्यांचं नाव जर घरात घेतलं तर मग अख्खं घर डिस्टर्ब होऊन जाईल, त्यामुळे प्लीज कोणतंही पाऊल उचलू नका आता. त्यावेळी सायली आश्चर्याने विचारते, म्हणजे आपण फक्त हातावर हात ठेवून आता बसायचं का? मग आता Arjun म्हणतो, तसंच करावं लागेल, कारण आपण ज्या बाईबद्दल बोलत आहोत ना त्या बाई आत्ता जिवंत नाही आहेत. तेव्हा तो आता सायलीला पुढे रिक्वेस्ट करू लागतो, प्लीज आपण हा टॉपिकच आता बंद करूयात. मग आता सायली काही न बोलता त्या फोटोवर जे मार्क्स केलेले असतात ते सर्व स्वच्छ करून टाकते. Arjun म्हणतो, चला आपण खाली जाऊ आता. तेव्हा सायली म्हणते, जर आपल्याला घरच्यांनी विचारलं हा फोटो तुमच्या रूममध्ये कसा, तर आपण काय सांगायचं? मग आता Arjun म्हणतो, मी सांगतो काहीतरी पाहतो असं म्हणून तो आता लगेच सायलीला म्हणतो, चला आपण फोटो घेऊनच जाऊयात. सायली आणि Arjun फोटो घेऊन आता हॉलकडे जायला निघतात. दुसरीकडे आता चैताली म्हणते, रविराज सर, अहो मी आत्तापर्यंत तर सुट्टीवरच होते आणि मी तुमच्या रूममध्ये तर कधी जातच नाही.
त्यावेळी सुमन देखील सांगते की मामा आणि चैताली हे खूप जुनी माणसं आहे, घरात चोरी तर ते कधीच करणार नाही. मला असं वाटतं ना हे काम बाहेरचं कुणाचं तरी आहे. त्यावेळी इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, रविराज सर, तुमच्या सर्व नोकरांची चौकशी तर करून झाली आहे, परंतु आता आम्ही घरच्यांची चौकशी करू शकतो का? त्यावेळी रविराज म्हणतो, हो का नाही, आम्ही पूर्णपणे सहकार्य करू तुम्हाला, कारण मला माझ्या बायकोची काहीही झालं तरी आठवण पुन्हा मिळवायचीच आहे. तेव्हा प्रिया आता नागराजकडे पाहत असते तर सुमनला देखील त्याबद्दल खूपच वाईट वाटतं. पुढे आता नागराज म्हणतो, याची काय गरज आहे अरे दादा? त्यावेळी प्रिया म्हणते, असं कशी गरज नाही, अहो गुन्हेगार कुणीही असू शकतो, अगदी मी सुद्धा, त्यामुळे तुम्ही ना सगळ्यांची अगदी कसून चौकशी करा असं म्हणून ती इन्स्पेक्टर साहेबांना सांगते. तेव्हा इन्स्पेक्टर हा सारखा नागराजकडे पाहत असतो. तेव्हा नागराज मनातल्या मनात विचार करतो, हा इन्स्पेक्टर असा का पाहतोय संशयित नजरेने माझ्याकडे? ही प्रिया सुद्धा ना सारखी माझ्यावर संशय येईल असं काहीतरी बोलत असते. मग आता तो खूप घाबरलेला असतो. इकडे आता पूर्णाजी म्हणतात, कुठे गेला असेल रे प्रताप, कल्पना माझ्या प्रतिमाचा फोटो. मग आता अस्मिता म्हणते, आजी अगं सापडेल ना तो फोटो. तेवढ्यातच आता तेथे Arjun आणि सायली तो फोटो घेऊन येतात. Arjun म्हणतो, हा Pratima आत्याचा फोटो घे. मग आता प्रतिमाचा फोटो पाहून पूर्ण आजींना अजूनच भरून येतं. त्या फोटोवरून हात फिरवतात आणि म्हणतात, माझी Pratima. तेव्हा प्रताप म्हणतो, पूर्णाई आता मिळाला ना फोटो? तेव्हा त्या हो असं म्हणतात. मग तो Arjun ला पुन्हा विचारू लागतो, काय रे Arjun, तुझ्या रूममध्ये कसा आला तो फोटो? मग आता Arjun म्हणतो, काही नाही, सायलीने व्यवस्थित क्लीन करण्यासाठी तो रूममध्ये नेला होता. तेव्हा अस्मिता रागातच विचारते, काय गं मगाशी सर्वजण एवढे पॅनिक झाले होते तेव्हा तुझी दातखीळ बसली होती का सांगायला? मग तू ना सायली गोंधळ घालण्यामध्ये खूप पटाईत आहे. त्यावेळी कल्पना म्हणते, हो गं सायली, तू मगाशी का नाही काही बोललीस? मग आता Arjun म्हणतो, मी सुद्धा मगाशी सेम प्रश्न तिला विचारला होता, मग ती मला म्हणाली मी परमिशन न घेता फोटो वर घेऊन आले. मग पूर्णाजी कदाचित तिला रागवेल म्हणून तिने कुणाला काही सांगितलं नाही. तेव्हा पूर्णाजी आता सायलीला म्हणतात, बाळा मी तुझ्यावर का रागवेल, अगं उलट तू खूप चांगलं काम केलंस, तो फोटो स्वच्छ पुसून घेतला, त्यासाठी माझ्या परवानगीची गरज नाही आहे. खरं तर तुझं आणि प्रतिमाचं तसं काही असं नातं नाही आहे, परंतु तू एवढ्या मायेने प्रेमाने सगळं काही करतेस, मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतो असं म्हणून त्या सायलीचं खूप कौतुक करत असतात. त्यावेळी सर्वजण सायलीकडे पाहत असतात, परंतु सायली आता काहीही बोलत नसते आणि मनातल्या मनात विचार करत असते, पूर्णा आजी माझं आणि Pratima आत्यांचं असं काहीतरी नातं आहे जे आमच्या दोघींना बांधून ठेवते. मी तुम्हाला आत्ता सांगू शकत नाही, परंतु त्या आपल्या आसपासच आहे, मी तुम्हाला सांगते असं म्हणून आता सायली प्रतिमाचाच विचार करत असते. त्यानंतर प्रताप म्हणतो, मला निघायचं आहे आता, नाहीतर उशीर होईल उगीच. तेव्हा ठीक आहे असं कल्पना म्हणते आणि प्रतापचा आवरून द्यायला जाते. त्या पाठोपाठ Arjun म्हणतो, मलाही खूप मीटिंग्स आहेत, मलाही निघायचं आहे. मग आता ठीक आहे असं पूर्ण आजी म्हणतात. सर्वजण आपापल्या कामाला जायला निघतात. दुसरीकडे इन्स्पेक्टर साहेब नागराजला विचारतात, तुम्हाला अगोदर माहीत होतं का रविराज सरांच्या रूममधून दागिने आणि पैसे गायब झाले आहेत? तेव्हा तो म्हणतो, मला कसं माहीत असणार, दादा जेव्हा इकडे सर्वांना सांगायला आला की दागिने आणि पैसे गायब आहेत तेव्हाच मला नेमकं समजलं. आता हे कसं झालं ना तेही मला माहीत नाही. ते दागिने खूप वर्षांपूर्वीचे होते आणि नेहमी दादाकडेच असायचे. मी खूप वर्षांपूर्वी ते दागिने पाहिलेत आणि ते दागिने म्हणजे आमच्यासाठी नुसते दागिने नाही आहेत, आमच्या वहिनींचा तो अनमोल ठेवा आहे, एक भावनिक गुंतवणूक आहे. आता आमची वहिनी तर गेली, परंतु जे स्त्रीधन आहे तिच्या मुलीला मिळायला हवं एवढीच आमची इच्छा आहे. आता नागराज अगदी इमोशनल होण्याचं, रडण्याचं नाटक करतो आणि लगेच इन्स्पेक्टर साहेबांना विनंती करून सांगतो की काहीही करून ते दागिने आम्हाला पुन्हा मिळायला हवेत. मग आता प्रिया म्हणते, काका रिलॅक्स व्हा जरा, तुमच्यासाठी मी पाणी घेऊन येऊ का? आता नागराज जरा रागातच प्रियाकडे पाहू लागतो. मग रविराज म्हणतो, नागराज अरे एवढा इमोशनल होऊ नकोस, कारण पोलीस आहेत ना ते खऱ्या चोरापर्यंत नक्की पोहोचणार आहेत. आता सुमन रागातच नागराजकडे पाहू लागते. मग इन्स्पेक्टर साहेब सुमनला विचारू लागतात, तुम्ही पूर्ण वेळ घरीच असता का? तेव्हा सुमन हो असं म्हणते. आता ती जरा घाबरलेली असते. तेव्हा तुमचं सगळीकडे अगदी व्यवस्थित लक्ष असेल ना, असं आता इन्स्पेक्टर साहेब विचारतात. इकडे सायली आता प्रतिमाच्याच विचारात असते. ती म्हणते, हे माझ्यावर विश्वास का ठेवत नाही आणि आता माझ्याबरोबर तर ते अलिबागला सुद्धा येणार नाही, मी काय करू असं म्हणून आता सायली लगेच आपली कपाटातून पर्स घेते आणि हॉलमध्ये जाऊन लगेच प्रतिमाचा जो फोटो भिंतीवर लावलेला असतो त्याचा फोटो मोबाईलमध्ये काढून घेते आणि लगेच बाहेर जायला निघते. तर दुसरीकडे रविराज म्हणतो, सुमन अजिबात तू घाबरू नकोस, हे पोलीस असतात ना अगं ते आपल्या मदतीसाठीच असतात, तुला कुणावर संशय असेल तर सांग तसं. मग आता सुमनला आठवत असतं की कशा प्रकारे नागराजनेच ती चोरी केली आहे आणि उलट मला धमकीसुद्धा दिली आहे. आता सुमन काहीच बोलत नसते, ती खूपच घाबरलेली असते, घामाघूम होते. नागराज आता मनातल्या मनात विचार करतो, ही माझ्या बाबतीत काही बोलून गेली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल या विचाराने तो आता तिच्याकडे पाहतच असतो. मग आता सुमन काकी बोल ना गं, तू दिवसभर घरी असतेस ना, तू बाबांच्या रूमची साफसफाईसुद्धा करतेस, मग त्यांच्या रूममध्ये कुणी जाताना तुला दिसलं का? बोल ना पटकन सुमन काकी, असं प्रिया आता तिच्यावर प्रेशर आणते. तेव्हा सुमनला आता काय बोलावं ना कळतच नाही. मग रविराज देखील म्हणतो, सुमन अगं तू घाबरू नकोस गं, ते फक्त तुझी चौकशी करतायत, विचारपूस करतायत, बाकी काही नाही. तू कुणाला पाहिलं आहे का तिथे? मग आता ती अजूनही काही बोलत नाही. मग नागराज तिच्या जवळ जाऊन उभा राहतो, तिच्या खांद्याला पकडतो आणि म्हणतो, काय गं सुमन बोल ना तू, तुला हेच सांगायचं आहे का मी तू कुणाला तिथे पाहिलं नाही आहे? तेव्हा सुमन काहीच बोलत नसते, ती अजूनच घाबरते. मग इन्स्पेक्टर साहेबांना जरा संशय येऊ लागतो की नागराजमध्येच काहीतरी खोट असेल, कारण ते संशयित नजरेने त्याच्याकडे पाहत असतात. मग आता नागराज सारखा फोर्स करत असतो, सुमन बोल काहीतरी अगं.
बोल, तुला हेच सांगायचं आहे ना की तू कुणाला तिथे पाहिलं नाही वगैरे वगैरे. मग आता सुमन देखील घाबरतच म्हणते, हो मला हेच सांगायचं आहे, मला कुणाला काही सांगायचं नाही आणि काही माहीतसुद्धा नाही नक्की चोरी कशी झाली आणि काय झालं ते. त्यावेळी रविराज म्हणतो, हे बघ सुमन, तू घाबरू नकोस, अगं पोलीस आपल्याला सहकार्य करण्यासाठीच आले आहेत. असं म्हणून आता रविराज इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो की हे पहा, सुमनला सुद्धा खरंच काही माहीत नसेल, आपण पुढील तपास नंतर करूयात. मग इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आमचा काही अंदाज आहे, काही पुरावे सापडल्यानंतर आम्ही तुम्हाला ते सांगूच. असं म्हणून ते आता नागराजकडे पाहतच जायला निघतात. त्यानंतर रविराज चैताली आणि मामाला आपापल्या कामाला जायला सांगतो. तेव्हा ते दोघेही तेथून जातात. सुमन अजूनही जरा घाबरलेलीच असते. त्यावेळी आता प्रिया म्हणते, बाबा ज्यांनी कोणी चोरी केली असेल ना, खरंच तो माणूस खूप नीच असणार आहे. त्यावेळी रविराज काही बोलत नाही. ती म्हणते, हो ना नागराज काका. तेव्हा तो म्हणतो, काय म्हणालीस? मग आता मनातल्या मनात तो देखील विचार करतो की या महिपतला दागिने देणं मला खूप महागात पडलंय. जर दादाला ते दागिने सापडले नाही तर माझं काही खरं नाही. माझ्यावर संशय आला ना तो या घरातसुद्धा मला उभं करणार नाही. म्हणून आता तो लगेच प्रियाकडे पाहत असतो. तर प्रिया देखील तेवढ्या संशयित नजरेने नागराजकडे पाहत असते, कारण त्याला माहीत असतं की याच्याशिवाय दुसरं कोणी दागिने घेऊच शकणार नाही. दुसरीकडे सायली आता अलिबागला आलेली असते. प्रचंड पाऊससुद्धा पडत असतो आणि त्या पावसातच हे येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना ती प्रतिमाचा फोटो दाखवत असते. काल यांचा ॲक्सिडेंट इथे झाला होता, तुम्ही यांना इकडे पाहिलं का, असं ती सारखी सारखी विचारत असते. हा कुणीच हो म्हणत नाही. त्यामुळे सायली म्हणते, काय करावं कळतच नाहीये. असं म्हणून ती Arjun ला आता फोन करणार असते, परंतु तिच्या फोनची बॅटरी देखील आता डिस्चार्ज झालेली असते. ती म्हणते, बापरे, यांना मी सांगितलं नाही अलिबागला आले ते, आणि आता घरी सर्वजण उगीच काळजी करत राहतील, काय करावं बरं, असं म्हणून ती आता खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे घरातील सर्वजण आता हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा सायली आल्यानंतर तिला भाजी आणि पोळी करायला सांगू असं आता कल्पना विमलला म्हणत असते. तोपर्यंत आपण हे काम उरकून घेऊयात. तेव्हा ठीक आहे असं विमल आता म्हणते. त्यावेळी कल्पना म्हणते, पण सायली कधी येणार आता काय माहीत. तेवढ्यातच Arjun आता घरी येतो आणि लगेच बायको बायको असा खूप वेळ आवाज देऊ लागतो. घरातील सर्वजण नुसते त्याच्याकडे पाहू लागतात. मग आता प्रताप म्हणतो, काय रे चाललंय? तेव्हा तो म्हणतो, काही नाही, सायली कुठे आहे? तर आता सर्वजण त्याच्यावर हसू लागतात. मग आता प्रताप म्हणतो, कल्पना अगं त्याच्या बापाच्या वरचढ मुलगा निघाला आहे हां. त्यावेळी कल्पना त्याच्यावर पुन्हा हसू लागते आणि म्हणते, Arjun तू कितीही वेळा तुझ्या बायकोला आवाज दिला ना तरीही ती तुला आवाज देणार नाही आहे. तेव्हा Arjun विचारतो, का बरं? म्हणून तो सायलीला पुन्हा एकदा आवाज देत असतो. त्यावेळी कल्पना म्हणते, अरे ती घरी नाही आहे. Arjun विचारतो, मग कुठे गेली आहे ती? इकडे आता सायली म्हणते, Pratima आत्याला कुठे शोधावं ना कळतच नाही आहे. ती आता फोन हातात घेऊन आता तो चालू करण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून घरच्यांना सांगावं की मला यायला उशीर होईल.
परंतु आता सायली त्या फोनमध्येच पाहत असते, तिच्या शेजारूनच Pratima जाते, तरीही तिला कळत नाही. मग नंतर आता थोडं पुढे गेल्यानंतर Pratima त्या असं म्हणून ती आवाज देते आणि धावतच प्रतिमाकडे जाते. ती समोर पाहते तर तिला आश्चर्याचा धक्काच बसतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली देवी आईकडे तिचं गाऱ्हाणं मांडत असते, प्रार्थना करत असते की मी ज्या कारणासाठी इथे आली आहे ना, कारण Pratima आत्या आहे, लवकरात लवकर मला त्या सापडू देत, कारण मी इथे अलिबागला येणं, Pratima आत्यांना मी गाडीच्या समोरून ढकलून देणं, त्यांचा जीव वाचवणं हा एक साधासुद्धा संकेत नाही आहे, हा खूप मोठा संकेत आहे. त्यामुळे प्लीज देवी आई, तू मला लवकरात लवकर Pratima आत्यांची गाठ घडवून दे. तेव्हा देवी आई आता लगेच कौल देते. मग आता गुरुजी म्हणतात, धर बेटी हा प्रसाद सर्वांना, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तेव्हा सायली आता सर्वांना प्रसाद वाटत असते. तेव्हा त्याच गरिबांच्या रांगेमध्ये Pratima देखील तेथे बसलेली असते. आता सायली तिला प्रसाद देते, तिला तर खूपच आनंद होतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.